नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, स्वच्छता मॉनिटर लेट्स चेंज अंतर्गत स्वच्छता मॉनिटर हा जो उपक्रम आहे याचा पहिल्या टप्प्यामध्ये आपण आपल्या शाळेची नोंदणी करून घेतलेली होती. त्याचा एक सविस्तर व्हिडिओ आपण बघितलेला होता मित्रांनो. आता आपल्याला स्वच्छता मॉनिटर अंतर्गत टप्पा दोनमध्ये शाळेची नोंदणी कशी करायची किंवा शाळेची माहिती तिथे कशी भरायची याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण सध्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो महत्त्वाचा उपक्रम आहे यामध्ये स्वच्छता मॉनिटर अंतर्गत आपल्याला तिथे माहिती भरायची आहे. ते सुद्धा माहिती आपण कशी भरायची याची सुद्धा माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर मित्रांनो, स्वच्छता मॉनिटर टप्पा क्रमांक दोनमध्ये शाळेची नोंदणी कशी करावी तसेच शाळेची माहिती कशी भरावी याची माहिती संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, स्वच्छता मॉनिटर टप्पा क्रमांक दोनमध्ये शाळेची नोंदणी कशी करावी आणि शाळेची माहिती कशी भरावी याचा संपूर्ण लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक क्लिक केल्यानंतर आपण या पेजवर येणार आहात. तर हे बघा, हे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात देखील सामील असं म्हणत आहे आणि स्वच्छता मॉनिटर दोन हजार तेवीसची टप्पा दोनची ही लिंक असणार आहे. तर बघा, याला मी डेस्कटॉप साईट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो बघा, इथे काही माहिती दिली आहे, ते माहिती आपण अगोदर जाणून घेणार आहोत. तर बघा, P L P L C म्हणजे स्वच्छता मॉनिटर दोन हजार तेवीस फेज टू मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात देखील सामील अशा पद्धतीचा तिथे इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. आणि खाली खाली जर आपण आलो मित्रांनो तर अशा पद्धतीची काही माहिती तिथे दिसणार आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला एक टॅब दिसणार आहे महत्त्वाचं, स्कूल लॉग इन म्हणून, यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर बघा, स्वच्छता मॉनिटर असा हा इंटरफेस ना मित्रांनो, हा टप्पा क्रमांक दोन असणार आहे. तर इथे आपल्याला आपल्या शाळेचा युडायस क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर मी माझ्या शाळेचा युडायस क्रमांक टाकून घेतो आणि युडायस क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला खाली जे एंटर आहे त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे सिम्पली. तर बघा, मी एंटरवर क्लिक करून घेतो. एंटरवर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा इंटरफेस तिथे आलेला आहे आणि इथून बघा आपल्याला ही जी माहिती आहे ही भरून घ्यायची आहे इथे. तर इथे एक फॉर्म उघडलेला आहे रजिस्ट्रेशनचा आणि हा फॉर्म आपल्याला भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं इथे रजिस्ट्रेशन होणार आहे. तर बघा, मी आता हे संपूर्ण माहिती इथे भरून घेतो अगोदर. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे.
तर बघा, इथे संपूर्ण माहिती जी आहे ही अत्यंत सोपी माहिती आहे आणि आपल्याला ही स संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला खाली रजिस्टरचं एक टॅब आहे छोटंसं, त्यावर क्लिक करायचं. तिथे आपण रजिस्ट्रेशन आपलं होणार आहे आपल्या शाळेचं. तर बघा, मी अगोदर माहिती भरून घेतो, त्यानंतर रजिस्टर डिव्हिजनवर आपण जर क्लिक केलं तर इथे आपल्याला ते त्याचे नावं येणार आहे आपले. तर तिथे आपला जो विभाग असणार आहे तो विभाग आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर बघा, अमरावती, संभाजीनगर, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नाशिक आणि पुणे हे एवढे विभाग आहे. तर आमचा नागपूर विभागामध्ये येते, नागपूर मी क्लिक करून घेतलेला आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्टवर आपण क्लिक करणार आहोत, त्या विभागातील जे जिल्हे येणार आहे ते तिथे दिसणार आहे आपल्याला. तर नागपूर विभागामध्ये आमचा भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा येते. तर गडचिरोलीला मी क्लिक करून घेतो. त्यानंतर ब्लॉक, ब्लॉकचे नावं येणार आहे, म्हणजे आपल्या तालुक्याचे नावं येणार आहे, ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर टाईप, स्कूल टाईप येणार आहे. तर गव्हर्नमेंट शाळा आहे, प्रायव्हेट असेल तर प्रायव्हेट घ्यायचं आहे. त्यानंतर स्कूल लेवल, स्कूल लेवलमध्ये ओन्ली प्रायमरी आहे का प्रायमरी सेकंडरी आहे की ओन्ली सेकंडरी आहे, तीन टाईपमध्ये आपली शाळा असणार आहे. तर बघा, माझी ओन्ली प्रायमरी म्हणजे एक ते चारची आहे, त्यामुळे ओन्ली प्रायमरीमध्ये येणार आहे. त्यानंतर स्कूल नेम. आता मित्रांनो, ही जी माहिती आहे खालची ही आपल्याला प्रत्यक्ष तिथे टाईप करून घ्यायची आहे. तर मी माहिती ती टाईप करून घेतो तिथे. तर मित्रांनो बघा, इथे आपण वरची माहिती सिलेक्ट करून घेतली. त्यानंतर आपल्याला इथे शाळेचं नाव टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रिन्सिपल नाव म्हणजे आपल्या मुख्याध्यापकाचं नाव, त्यांचा मोबाईल क्रमांक, व्हॉट्सअप क्रमांक, त्यानंतर स्वच्छता मॉनिटर शाळेचा जो कोऑर्डिनेटर असणार आहे त्यांचं नाव टाईप करून घ्यायचं आहे. मी स्वतःच टाकलेलं आहे तिथेसुद्धा त्यांचा व्हॉट्सअप नंबर. त्यानंतर टोटल नंबर ऑफ स्टुडंट म्हणजे शाळेतील आपली जी विद्यार्थी संख्या आहे ते टाकायची आहे. Total teaching and non teaching staff, तर आपल्या शाळेमध्ये जे काही स्टाफ असेल, तर आमची दोन शिक्षकी शाळा आहे, त्यामुळे दोन मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर खाली मित्रांनो आपल्याला प्रिफर्ड लँग्वेज ऑफ कम्युनिकेशन, तर इथे आपल्याला आपलं कम्युनिकेशन जे काही जे काही भाषा असेल आपली ते मी तिथे मराठी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचं एक सेक्शन असणार आहे. इथे आपल्याला आपले जे सोशल मीडिया आहे त्याच्या लिंक आपल्याला तिथे टाकून घ्यायचे आहे. जसं इथे फेसबुकची लिंक आपल्याला शेअर करायची आहे, इंस्टाग्रामची आणि ट्विटरची. माग मागे मित्रांनो पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण ही लिंक भरली होती तेव्हा सुद्धा तिथे सिलेक्ट करायचं होतं फक्त सोशल मीडिया कोणकोणते आपण वापरणार आहोत, तर तर इथे लिंकसुद्धा आपल्याला टाकायची आहे त्याची. तर बघा, आपल्याला ही लिंक आपल्या फेसबुक अकाउंटची, इंस्टाग्राम अकाउंटची आणि ट्विटरची आहे. जर जे काही असेल आपल्याकडे ती लिंक आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर preference for having student watch film let's change, तर इथे जर आपण क्लिक केलं तर बघा आपल्याला अशा पद्धतीचे ऑप्शन मिळणार आहे. जसं at school with hired equipment, at school with own equipment, online link to student as homework. तर जे काही आपल्याला इथे लागू असेल ते आपल्याला तिथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲक्टिव्हिटी यावर जर आपण क्लिक केलं तर basic activity, no registration fee, daily appreciation.
व्हॉलेंटरी रजिस्ट्रेशन फी बाराशे पन्नास आणि complete participation voluntary registration fee एक हजार पाचशे. तर याच्यामध्ये जे काही असेल ते, तर बघा मी basic activity no registration fee यावरच क्लिक करणार आहे. तेच आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला आता आपला पासवर्ड जो आहे तो जनरेट करून घ्यायचा आहे. इथे खाली ऑप्शन असणार आहे पासवर्डचं, जनरेट स्कूल पासवर्ड म्हणून. तर इथे आपला एक पासवर्ड आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर बघा मी आता ही माहिती अगोदर भरून घेतो पूर्ण.
बघा,
इथे आता संपूर्ण माहिती आपली भरून झालेली आहे. मी माझ्या फेसबुकची आणि इंस्टाग्रामची तिथे I D टाकून घेतलेली आहे. वरची माहिती आपण संपूर्ण भरून घेतलेली आहे. आपल्याला पाहिल्याबरोबरच हे लक्षात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली जे दोन ऑप्शन होते ते सुद्धा आपण सिलेक्ट करून घेतलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं खाली जे पासवर्ड आहे जो आपल्याला जनरेट करायचा आहे तो पासवर्ड आपल्याला कोणता ठेवायचा आहे ते सुद्धा मी तिथे टाकून घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण तो पासवर्ड वगैरे टाकून घ्या तिथे आपल्याला जो योग्य वाटतो तो. आणि त्यानंतर खाली एक छोटासा चेकबॉक्स असणार आहे ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशनचा, तर त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. तर बघा हा चेकबॉक्स आपल्याला टिक करायचा आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली रजिस्ट्रेशनचं जे हिरवं बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आता आपलं रजिस्ट्रेशन इथे होणार आहे. तर बघा इथे आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. इथे बघा अपडेट सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे, आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीनं आपण इथे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आपलं नाव तिथे दिसत आहे, अपडेट सक्सेसफुली लॉगआउट, नमस्कार झेड पी प्रायमरी स्कूल तोयागोंदी म्हणून आलेलं आहे. तर बघा इथे आपल्याला काही माहिती लिहून आलेली आहे, ते आपण नीट इथे वाचून घ्यायची आहे आणि याचा एक स्क्रीनशॉटसुद्धा काढून ठेवायचा आहे. तर बघा आता आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण जे काही माहिती भरलेली होती ती अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. जर आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर जर आपलं इथे पासवर्ड वगैरे विसरलेला असेल किंवा अपडेट करायचं असेल तर इथून आपल्याला अपडेटचं सुद्धा एक बटन मिळणार आहे किंवा फॉरगेट पासवर्डचं सुद्धा ऑप्शन मिळणार आहे. तर बघा इथे आता आपलं हे झाल्यानंतर संपूर्ण अकाउंट तयार झाल्यानंतर इथे बघा काही महत्त्वाच्या सूचना आहे. तर इथे बघा नमस्कार झेड पी प्रायमरी स्कूल तोयागोंदी आपल्याला ला व्हिडिओ शेअर करताना खालील खालील कॉपी पेस्ट करावे, विद्यार्थ्यांना स्वच्छता मॉनिटर अशा पद्धतीच्या इथे सूचना लिहून आलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ती जे माहिती आहे स्वच्छता मॉनिटर टप्पा क्रमांक दोनमध्ये ते अशा पद्धतीने तिथे आपल्याला आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे.
तर मित्रांनो बघा,
बघा आपल्याला जेव्हा व्हिडिओ शेअर करायचे अस असणार आहे तेव्हा आपल्याला हे जी माहिती आहे या चौकोनामध्ये ही कॉपी पेस्ट करायची आहे तिथे व्हिडिओ शेअर करताना फेसबुक, इंस्टाग्राम किंवा ट्विटरवर. तर बघा आत आप आता आपलं स्वच्छता मॉनिटर टप्पा क्रमांक दोनमध्ये रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. इथून आपण आता लॉग अशा पद्धतीने आपण स्वच्छता मॉनिटर टप्पा क्रमांक दोनमध्ये आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची, आपला पासवर्ड तिथे कसा तयार करायचा याची संपूर्ण माहिती बघितलेली आहे आणि ही माहिती प्रत्येक शाळेला भरायची आहे आणि आपला पासवर्ड जनरेट करून घ्यायचा आहे.
लॉग आउट होणार आहोत.
आणि मित्रांनो, जेव्हा आपण या उपक्रमाअंतर्गत स्वच्छता मॉनिटर क्रमांक टप्पा क्रमांक दोन अंतर्गत जेव्हा आपण व्हिडिओ वगैरे शेअर करणार आहोत, जे आपल्याला करायचे आहे इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरवर, तेव्हा आपल्याला अशा पद्धतीचे हॅशटॅग वगैरे वापरायचे आहे जे इथे दिलेले आहे ते. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.